गोष्ट मालकाचं या ठिकाणी अभिनंदनाचा या ठिकाणी मी पहिला या ठिकाणी मालकाचं अभिनंदन करतो की मालकाने आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर असं उत्कृष्ट भाषण केलं मालकाने की अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भाषणाची चर्चा आहे. मी मोदींच्या सभेला होतो, अमोल बापू शिंदे आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो. मालकांचा आक्रमकपणा या ठिकाणी मी आज बघितला की अतिशय सुंदर या ठिकाणी मालकाचं भाषण झालं. काय लोक म्हणतात मालकाबद्दल की 20 वर्षामध्ये काय केलं, 20 वर्षामध्ये काय केलं, या गर्दीवरनं समजतंय की मालकानं 20 वर्षामध्ये सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी जोडण्याचं काम केलं. मालकांनी जसं 12.5 वर्ष मालक या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये होते, बापून या ठिकाणी सांगितलं की मालक जसं 12.5 वर्ष विरोधी पक्षामध्ये होते, मालकाच्या हातामध्ये 5 वर्ष या जिल्ह्याचा कारभार दिला, 50 वर्ष पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सोडवणारा एकमेव आमदार म्हणजे विजयकुमार देशमुख मालक आहे, लक्षात ठेवा. पाण्याचा प्रश्न म्हणजे कुठला प्रश्न? ज्या वेळेला शिंदे साहेब या ठिकाणी मंत्रिमंडळात होते, शिंदे साहेबांनी 40 वर्षापूर्वी उजनीपासून सोलापूरला पाण्याची लाईन आणली आणि दुसरी लाईन आणणारा जर कोण आमदार असेल तर ते विजयकुमार देशमुख मालक आहे. सध्या काम चालू आहे, काही महिन्यामध्येच ती पाणी सोलापूरला मिळणार आहे ना. जे आठवड्याला पाणी सुटते ना, त्याची दिवस कमी होताली आणि पाणी व्यवस्थित येईल. ही 5 वर्षामध्ये कुठल्या पालकमंत्र्यांनी केलं नाही, परंतु विजयकुमार देशमुखनी केलं. ही गोष्ट सांगण्यासाठी ही मेळावा आहे. विजय तर मालक झालेलाच आहे, त्यांच्या नावामध्येच विजय आहे. त्यांना 2 नंबरचा बापू का क्रमांक मिळाला, विक्टोरी. आपण 2 म्हणताना काय करतो, असं करतो का नाही? या असं म्हणताना 2चा अर्थ 2 नंबरला चिन्ह आणि त्यांचं नावाची बी सुरुवात व्ही म्हणजे विजय, म्हणजे योगायोग प्रसंग. गेल्या वर्षी मालकाचा वाढदिवस होता, बरोबर आहे ना मालक? 25 तारखेला मतदान होतो, मीच होतो मालकाच्या विरोधात. 21 तारखेला त्यावेळेला मालकाचा विजय निश्चित होता. ज्या वेळेला मालकाला 2 नंबरचं या ठिकाणी बटन मिळालं, त्यावेळेला योगायोग म्हणायचं की मालक या ठिकाणी विजय तर होणारच आहे.
कार्यक्रमाचे आयोजक माझे बंधू दशरथ कसबे, गौतम कसबे व त्यांचे सर्व सहकारी, आत्ता प्रत्येकानेच त्यांच्या भाषणामध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी कशा पद्धतीचं काम गेल्या 20 वर्षामध्ये केलंय ते आपल्यासमोर सांगितलंय. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला तसाच अबाधित ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे.
आणि आनंद नेता मालकांना भेटायला गेलो. मालकांना सांगितलं, मालक मला कार्यक्रम द्या. पण मालक मला 12 तारखेला करा. मी 12 तारखेला म्हणलो की आपले पंतप्रधान येतात, काय ना आपले दुपारी तो कार्यक्रम होता, संध्याकाळी तुम्ही करा. आज आहे एकादश. माझ्या जमलेल्या या ठिकाणी बंधुवांचा काय उपास आहे मालक, हे उपाशी पोटी आज फार मोठी एकादश आहे. ही एकादश असताना देखील विजयकुमार देशमुख मालकाला निवडून आणण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आणि मालक गेले 20 वर्ष सोलापूर शहर उत्तरचे आमदार आहेत. मला थोडक्यात सांगायचं आहे, आताच अजित भाऊ म्हणल्याप्रमाणे कोणी काय अफवा पसरवत आहे, पण आपण किती दिवस लांब राहायचं आणि अशा भामट्या लोकांना किती दिवस बळी पडायचं? मला सांगा तुम्ही, भारतीय जनता पार्टीने जो निर्णय घेतला सर्व धर्म समभावाचा, आत्ताच जे लाडकी बहीण योजना जे सुरू झाली, त्या ठिकाणी बसलेल्या माझ्या बंधुवांना विचारतो, माझ्या वडीलधारी मंडळाला, वडीलधारी माणसांना विचारतो की तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या घरच्या मिसेसला, प्रत्येकाला या ठिकाणी महिन्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे विजयकुमार देशमुख महाराज असतील, ज्यावेळेस सभागृहामध्ये हा विषय होत होता लाडकी बहीण योजनेचा, त्यावेळेस एकमताने विजयकुमार देशमुख यांनी मान्य करून टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केला होता.
म्हणतो, आजही आम्ही म्हणतो की डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान कुणाचा बाप बी जन्मणार नाही, त्याला बदलणार आहे. हा देश त्यांच्या संविधानावर चालतो. हा कायदा काढून त्यांनी बाबासाहेबांनी जे लिहून दिलं त्याप्रमाणे चालतो. तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी सगळ्याला एकच मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा देश सगळ्यांचा अधिकार त्यांचं संरक्षण या संविधानामुळे होतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की या असल्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका.
Like, subscribe, click on the bell.